केंद्र सरकारने नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष अभियान सुरू केलं. शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा वापर कमी करून नॅनो युरिया आणि पर्यायी खतांकडे वळण्याचं आवाहन केलं. नॅनो युरियामुळे शेतीचा खर्च कमी होतो आणि मातीची सुपीकताही टिकून राहते, असा सरकारचा दावा आहे. भारतामध्ये अजूनही बरेच शेतकरी पावसावर आणि पारंपरिक शेती पद्धतीवर अवलंबून आहेत. उत्पादन वाढवण्यासाठी आणि पिकांना हिरवळ आणण्यासाठी ते युरियाचा जास्त वापर करतात. पण देशात युरियाची मागणी आणि वापर मात्र कमी न होता उलट वाढतानाच दिसतोय. मग मंडळी, युरियाचा वापर का वाढतोय? युरिया जास्त वापरल्याने शेती आणि पर्यावरणावर किती धोका निर्माण होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे युरिया वापराचे नेमके तोटे काय आहेत, सगळं काही सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहत आहात maharashtra jagran. मंडळी, सर्वात आधी बघूया देशातील युरिया वापराची सध्याची स्थिती नेमकी काय आहे. देशाचा एका वर्षाचा म्हणजे खरीप आणि रब्बी हंगामातील एकूण खतांचा वापर सरासरी सहाशे लाख टनांवर गेला. त्यात युरियाचा वापर पन्नास टक्क्यांहून जास्त आहे. देशात दोन हजार चौदा ते पंधरा मध्ये युरियाचा वापर तीनशे आठ पूर्णांक चौऱ्याहत्तर लाख टन होता. तो दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तीनशे सत्तावन्न पूर्णांक एक्क्याऐंशी लाख टन आणि दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर तीनशे पंच्याऐंशी पॉईंट बावन्न लाख टन झाला. रब्बीपेक्षा खरीप हंगामातील वापर जास्त आहे. दोन्ही हंगामातील बहुतेक सर्वच पिकांसाठी युरियाचा वापर होतो. त्यातही प्रामुख्याने तांदूळ, गहू, मका, सोयाबीन आणि कापूस सारख्या जास्त क्षेत्रावर असलेल्या पिकांसाठी युरियाचा वापर वाढतोय. मंडळी, देशात युरियाचं देशांतर्गत उत्पादन नेमकं किती आणि त्यासाठी आपण आयात किती करतो हेही समजून घेऊयात. वाढत्या गरजे इतक्या युरियाचे उत्पादन देशात होत नाही. भारताला युरिया क्षेत्रात स्वयंपूर्ण करण्यासाठी सरकारनं दोन जानेवारी दोन हजार तेरा रोजी नवीन गुंतवणूक धोरण दोन हजार बारा जाहीर केलं आणि सात ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी त्यात सुधारणा केली. त्यातून एकूण सहा नवीन युरिया प्रकल्प स्थापन करण्यात आलेत. त्यातलेही चार सार्वजनिक उपक्रमांच्या संयुक्त उद्यम कंपन्यांद्वारे स्थापन झाले असून दोनच खाजगी कंपन्यांनी उभारलेले आहेत. त्यामुळे देशातील युरिया उत्पादन दोन हजार चौदा ते पंधरा मधील दोनशे सात पूर्णांक चौपन्न लाख टनांवरून दोन हजार पंचवीस मध्ये दोनशे त्र्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर लाख टनांवर जाऊ शकलं. तरीही उर्वरित युरियाची आयात करावी लागते. केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस मध्ये सदतीस हजार दोनशे सोळा पूर्णांक पंधरा कोटी रुपयांचं अनुदान रासायनिक खतांसाठी दिले. तर युरियाच्या पंचेचाळीस किलोच्या पोत्याचा दर दोन हजार अठरा पासून दोनशे बेचाळीस रुपयांवर स्थिर ठेवण्यात आलेत. त्यावरील रक्कम सरकार अनुदान स्वरूपात खत कंपन्यांना देते. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की शाश्वत शेती आणि नॅनो युरिया हे प्रयोग फसले का? रासायनिक खतांचा आणि प्रामुख्याने युरियाच्या वाढत्या वापराला आळा घालण्यासाठी आणि युरियाचा दुरुपयोग रोखण्यासाठी सरकारनं विविध उपाययोजना केल्या, पण त्यांना प्रतिसाद नसल्यानेच युरियाचा वापर वाढतानाच दिसतोय.
केंद्र सरकारनं पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नैसर्गिक शेती अभियान सुरू केलं. एकंदरीतच पंधरा हजार समूहांमध्ये सात पूर्णांक पाच लाख हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक शेती करण्याचं उद्दिष्ट आहे. रासायनिक खतांचा वापर कमी करून नैसर्गिक पद्धतीने शेती करण्यासाठी या योजनेवर एकूण दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. मंडळी, सरकारनं पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नॅनो खतांच्या उत्पादनाचा निर्णय घेतला. देशात दरवर्षी सव्वीस पूर्णांक बासष्ट कोटी बाटल्यांचे म्हणजेच प्रत्येकी पाचशे मिलीमीटर उत्पादन करण्याच्या क्षमतेचे सहा नॅनो युरिया संयंत्र आणि वार्षिक दहा पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी बाटल्या उत्पादन क्षमतेचे चार नॅनो डीएपी संयंत्रे स्थापन करण्यात आली. तरीही सामान्य म्हणजे नीम वेस्टर्न युरियाचा वापर वाढतोय. सामान्य युरियाचा उद्योग खाद्यपदार्थांमध्ये वापर होऊ लागल्यानंतर सरकारनं नीम वेस्टर्न म्हणजेच नीम कोटेड असलेला युरिया बाजारात आणलाय. युरियाचा वापर कमी करण्यासाठीच्या विविध योजना सरकारनं आणल्या तरीही युरियाचा वापर वाढतच असल्याचं दिसून येतं. आता बघूयात युरिया वापराचे नेमके तोटे काय आहेत. युरियात नायट्रोजन हा मुख्य घटक असतो. युरियाच्या जास्त वापरामुळे जमिनीत, पाण्यात नायट्रेटचं प्रमाण वाढले. पिण्याच्या पाण्यात नायट्रेटचं सुरक्षित प्रमाण प्रति लिटर पंचेचाळीस मिलीग्रॅमपेक्षा जास्त असता कामा नये. मात्र भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेने केलेल्या सर्वेक्षणानुसार साठ ते ऐंशी मिलीग्रॅम प्रति लिटर नायट्रेटचं प्रमाण सर्रास दिसून येतं. पिण्याच्या पाण्यात नायट्रेटचं प्रमाण अधिक झाल्यास लहान मुलांच्या, गर्भवती महिलांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. दूषित पाण्यामुळे रक्तातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. श्वसनाचे आजार म्हणजेच त्यात ब्ल्यू बेबी सिंड्रोम आणि रक्तात गुठळ्या होण्याचा धोका संभवतो. तर नायट्रेटमुळे थायरॉइड ग्रंथीच्या सामान्य कार्यात अडथळा येतो, त्यामुळे गलगंड आणि हायपोथायरॉइडिझम होऊ शकतात. नायट्रेट्स पासून नायट्रोसायमाइन्स तयार झाल्यामुळे गॅस्ट्रोइंटेस्टायनल कर्करोग होण्याचा धोका वाढतो. पाण्यातून किंवा आहारातून नायट्रेट्सचं सेवन झाल्यास अन्ननलिका व पोटाच्या कर्करोगाचा धोका वाढतो. एवढंच नाही तर दीर्घकाळ नायट्रेटच्या संपर्कात राहिल्यानं डोकेदुखी, चक्कर येणं, मज्जातंतू विकार यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. युरियाच्या अतिवापरामुळे माती आम्लधर्मी होते, सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता कमी होऊन पिकांच्या वाढीवर परिणाम होतो, मातीची सुपीकता घटते आणि हरितगृह वायू उत्सर्जनही वाढते. तर मंडळी, गोष्ट इतकीच आहे की युरिया पूर्णपणे बंद करायचा नाही असा मुद्दा नाहीये, पण तो जास्त वापरणं नक्कीच घातक आहे. अल्पकाळात उत्पन्न वाढल्यासारखं वाटतं, पण दीर्घकाळात मातीची सुपीकता, पाणी आणि मानवी आरोग्य या सगळ्यावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनीही आता विचार बदलण्याची वेळ आली आहे. माती तपासणी, संतुलित खतं, सेंद्रिय पर्याय, नॅनो युरिया हे सगळं योग्य मार्गाने वापरलं तरच खरी शाश्वत शेती घडू शकते. कारण जमिनीचं आरोग्य वाचलं तर शेती आणि शेतकरी दोघंही टिकून राहतील. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.